लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सातपूर औद्योगिक वसाहतीतील बाबासाई बेकरी कंपनीतील नवीन लिफ्टच्या टेस्टिंगचं काम सुरू असताना बेअरिंग निसटून झालेल्या अपघातात गंभीर जखमी मजुरांपैकी एकाचा मंगळवारी रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झालेला आहे. शाहरुख खान असं मृत मजुराचं नाव आहे. या अपघातातील मृतांची संख्या आता 2 झालेली असून 2 गंभीर जखमींवर अद्यापही उपचार सुरू आहेत. शुक्रवारी 1 मार्च रोजी सायंकाळी ही दुर्घटना घडलेली होती. लिफ्ट तुटल्यानं त्यातील कामगार सुमारे 20 फूट उंचीवरून जमिनीवर कोसळले होते. या अपघातात कुणाल चंदनलाल मोटवानी याचा जागीच मृत्यू झालेला होता, तर शाहरुख खान, दिनेश कमलेश बैट आणि कमलेश महेंद्र चंद्रवंशी हे तिघे मजूर जखमी झालेले होते. या प्रकरणी हवालदार रमेश वाघमारे पुढील तपास करत आहे. तुषार ढेपले, nashik news, Satpur.